मुंबईच्या एका चकचकीत अपार्टमेंटमध्ये राहणारा राहुल देशमुख, वय 38, एक यशस्वी डिजिटल मार्केटिंग कंपनीत कंटेंट रायटर म्हणून काम करत होता. राहुलचं आयुष्य ठीकठाक चाललं होतं, पण एक प्रॉब्लेम होता, त्याचं अजून लग्न झालं नव्हतं. त्याचे आईवडील गावाकडे राहायचे आणि त्यांनी मुलगी शोधून शोधून आता हार मानली होती. राहुलला स्वतःला स्वयंपाक, घरकाम करायला वेळ नव्हता, त्यामुळे ऑफिसला उशीर होत असे. शेवटी त्याने माया नावाची कामवाली ठेवली. माया दिसायला साधी, पण कामात पटाई. ती रोज सकाळ संध्याकाळ येऊन घर सांभाळायची. पण इथूनच खरी गोष्ट सुरू होते. राहुलच्या बेडरूममध्ये, त्याच्या बेडजवळ काही दिवसांपासून एक विचित्र गोष्ट घडत होती. दर सुट्टीच्या दिवशी कोणीतरी एक आयुर्वेदिक मसाज ऑइलची बाटली तिथे ठेवत होतं. आता ही बाटली काही साधी नव्हती, तिच्यावर काहीसं खास डिझाईन होतं, जे पाहून राहुलचा चेहरा लाल व्हायचा. हे काय प्रकरण आहे? राहुल मनातल्या मनात घाबरायचा. त्याला वाटायचं, कदाचित माया ही बाटली ठेवत असेल, पण तिला विचारायची हिंमत होत नव्हती. एकदा राहुलच्या आईवडिलांनी त्याच्यासाठी एक मुलगी पाहायला पाठवली. नाव होतं साक्षी. साक्षी सुंदर, स्मार्ट आणि राहुलला ती लगेच आवडली. दोघं गप्पा मारत घर पाहायला गेले, पण अचानक साक्षीची नजर बेडजवळच्या त्या तेलाच्या बाटलीवर गेली. तिने बाटली उचलली आणि राहुलला विचारलं, हे काय आहे? तुम्ही हे वापरता? राहुल तर घाबरलाच. त्याने नाही नाही म्हणत स्पष्टीकरण द्यायचा प्रयत्न केला, पण साक्षीला विश्वास बसला नाही. ती नाराज होऊन निघून गेली आणि राहुलचं जवळजवळ जमलेलं लग्न मोडलं. राहुल आता वैतागला होता. ही बाटली नेमकी कोण ठेवतन्य? त्याने मायाला विचारलं, पण मायाने हसत हसत साफ नकार दिला. साहेब, मी कशाला असलं करू? माझा नवरा आहे, मला काही गरज नाही. मायाचं उत्तर ऐकून राहुलला थोडं बरं वाटलं, पण तरीही शंका कायम होती. शेवटी राहुलने एक युक्ती लढवली. त्याने आपल्या मित्राच्या सल्ल्याने मोबाईल कॅमेरा व्हिडिओ मोडवर लावून बेडरूममध्ये लपवला आणि सुट्टीच्या दिवशी बाहेर फिरायला गेला. संध्याकाळी घरी परतल्यावर त्याने पाहिलं, पुन्हा एक तेलाची बाटली बेडवर. आता तो उत्साहाने व्हिडिओ पाहायला बसला.
व्हिडिओत एक व्यक्ती दिसली, जीन्स, टी शर्ट, चेहरा स्कार्फने झाकलेला. पण त्या व्यक्तीचा हात गोरा होता आणि माया तर सावळी होती. म्हणजे ही माया नव्हती. राहुल आता खूपच गोंधळला. त्याच्या अपार्टमेंटच्या चाव्या फक्त त्याच्याकडे आणि मायाकडे होत्या, मग ही तिसरी व्यक्ती कोण? त्याने ठरवलं, यावेळी तो स्वतः लपून सत्य शोधणार. एका सुट्टीच्या दिवशी राहुलने ऑफिसमधून सुट्टी घेतली आणि मायाला सांगितलं की तो रात्रीच येणार आहे. मग तो चोरट्या पावलांनी मागच्या खिडकीतून घरात शिरला आणि बेडखाली लपला. तासन तास वाट पाहिल्यावर संध्याकाळी माया स्वयंपाक करून निघून गेली. काही वेळाने कोणीतरी घरात शिरलं. राहुलचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. एक व्यक्ती बेडरूममध्ये आली, पुन्हा जीन्स, टी शर्ट आणि चेहरा झाकलेला. तिने एक तेलाची बाटली आणि एक चिठ्ठी बेडवर ठेवली. राहुलने तडक बेडखालून उडी मारली आणि त्या व्यक्तीला पकडलं. स्कार्फ काढताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली. ती होती त्याची बॉस अनुष्का शर्मा. राहुलचा राग अनावर झाला. मॅडम, तुम्ही ही काय मस्करी आहे? अनुष्का लाजली, तिचे डोळे पाणावले. तिने चिठ्ठी वाचायला सांगितली. चिठ्ठीत लिहिलं होतं, राहुल, हे तेल तुझ्या डोक्याच्या मसाजसाठी आहे, तुझा टेन्शन कमी होईल. अनुष्का म्हणाली, राहुल, मला माफ कर. तू मला खूप आवडतोस. मी तुझ्याकडे लक्ष वेधण्यासाठी हे सगळं केलं. मायाच्या चावीची कॉपी बनवून मी सुट्टीच्या दिवशी यायचे. मला वाटलं तुला माझं प्रेम कळेल, पण तू मला फक्त बॉस म्हणूनच पाहिलंस. राहुलला आता सगळं कळलं. अनुष्का त्याच्यावर गेल्या 2 वर्षांपासून प्रेम करत होती आणि त्याला याचा पत्ता नव्हता. त्याने अनुष्काला मिठी मारली आणि म्हणाला, मला माफ कर, मला तुझं प्रेम समजलं नाही. पण आता मी तुला कधीच सोडणार नाही. दोघांनी प्रेमाची मिठी मारली, पण तेवढ्यात त्यांना जाणीव झाली, अपार्टमेंटचा दरवाजा उघडाच होता आणि शेजारीपाजारी सगळं पाहत होते. शेवटी राहुल आणि अनुष्काचं मुंबईतल्या एका मोठ्या हॉटेलमध्ये धूमधडाक्यात लग्न झालं. त्या तेलाच्या बाटलीने त्यांना एकत्र आणलं. लग्नात सगळ्यांनी खूप मजा केली आणि राहुलने सगळ्यांना पार्टी दिली. आता राहुल आणि अनुष्का एकमेकांसोबत खूप आनंदी आहेत. मित्रांनो, प्रेम कधीही कुठेही येऊ शकतं, कधी बॉसच्या रूपात, कधी तेलाच्या बाटलीतून. जर कोणी तुमच्यावर प्रेम करत असेल तर उशीर करू नका, लग्न करून टाका. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.